झालंय भाऊजी इथे काम करते. हे बघा काय करत होते. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आता मी आली कॉलेजवरून, फ्रेश वगैरे झाली आणि आता चालू आहे ओमकार दादाकडे, कारण का ओमकार दादाचा आहे आज बर्थडे आणि ताई पण आले बर्थडेसाठी आणि ते ओमकार दादा माहिती नाही, तेच जरा डेकोरेशन करायचं आहे म्हणून मी चालले. त्या दीदींचं नाही म्हणून मी एकटी. आणि ताई कशी आहे? भाऊजी तुम्ही कसे आहेत?
मस्त, बऱ्याच दिवसांनी आगमन.
आणि हा बरेच दिवस. निर्वेद कसा आहे तू? ओळखला ना ह्याला? मस्ती करत होता खूप तिथे. आणि ते काकी पण आहेत. काकी काय ओमकारदाची वाट बघताय. हा, आणि त्या आई पण आहेत. डेकोरेशन करायला सुरुवात केले.
दादाला सरप्राईज द्यायचा आहे.
हा, आहेत फुगे फुगून डेकोरेशन होत आहे. आणि ताईने बघा काय, ताई काय बांधलंय? फ्रेंडशिप बँड बांधलंय.
ठीक आहे, एवढीच संपले जरा ना.
आणि काकी बघा कशा ओमकार दादाची वाट बघताय. हा.
Birthday boy आला नाही, बर्थडे बॉयची वाट बघतोय आम्ही.
ते घ्यायला चालले आणि मला काकी भेटल्या. काकी कशा आहेत? काकी बा बिझी.
मस्त.
काकीना मठात जायचं होतं त्या दिवशी, बघायला गेले तर लॉक होता घराला. काकी चला, बाय बाय.
अय्या.
मी बोल टेप घ्यायला गेले, मला ओमकार दादा समोरून गेला. तुला माहिती होतं का असं काय सरप्राईज असेल?
नाही, मला वाटलं तू काय बिस्किट मी दुकानात आणायला.
ओमकार दादा कसं वाटलं सरप्राईज?
मस्त, एकदम छान.
गिफ्ट दाखवतोय.
चहा प्यायला चहा.
हिची रिॲक्शन बघून मी समजली.
हे पण बघा, माझी गांधीचा रुमाल आहे.
हा दाखवतोय ओमकार दादा.
हे बघ.
ओ.
तुला पाहिजे तर घे. इकडे बघ.
हो.
हे काय? हे
हा बघा, हा उचापती करायला.
रुमाल.
सेम.
गिरणीत दिलेत एवढे सगळे. हे बघ, हे काय, आणि एक फणी न्यूज पण आहे.
कसं उतरायला
हे बघ, हे बघ, हे बघ.
पावडर
मी बोललो मी पावडरच नाही लावत.
लात नाही म्हणून तुला ती पावडर.
अरे डव साबण
हे बघ, वेट गार्ड.
ते नाही.
करत जा.
आणि हे बघ.
मध्ये बनियन दिले.
नाही, दाढी करायचं सामान आहे.
हा,
बाय.
इथून पुढे दाढी घरी करत जा.
हे काय काय साबण
हा ब्रश आहे.
ही टोपी असेल फिरवायची.
आहे, साबण आहे.
साबण आहे का?
तो चॉकलेट आपली ती पण आहे. ते तिथेच ठेव.
ह्या दोघांची पण इथे भांडणं सुरू आहेत फुग्यांवरून. ताई बोलते मी चिटकले चिटकलेत, भाऊजी बोलतात माझ्या नाही चिटकत.
अजून निघाला नाही.
आणि पिचकारीने फुगे फुगवतायत. फुगे बॉय मका खातोय.
आणि मग काय केलं इथं?
पण कम्प्लीट बॉय बसलाय आयटीत आणि फुगवतच आहे. आणि होय, काय करताय? कोणतं पाणी ओढताय काय? यांचं आमचं पण असं असतं. आम्हाला काय द्यायचं असेल ना, अशी रशी टाकतो खाली आणि असं येतं वर.
हो.
काका आले. ताई काय करते?
पावभाजी बनवते.
ताई
बीट सोलते.
भाजी कापा कापी चालू
पाहिला कुठे
केले आणि आता चाललोय बर्थडेला. आता आम्ही फुल फॅमिली, फक्त दीदीची कमी आहे आमच्यामध्ये, थोडी लेट झाली. मोठं डिस्कशन चालू आहे. काय झालंय भाऊजी? बर्थडे बॉय कुठे आहे? आणि
बर्थडे पावा नाही गेला पावभाजी.
बर्थडे बॉयच गायब आहे इथे. बाकी सगळे डेकोरेशन तयार आहे पण बर्थडे बॉय नाही. माणसं सगळी आणि माझ्या गप्पा देते. मग कशी आहे?
हा, मी जातो, तुम्ही कापा केक.
मस्त आहे.
सगळं तिच्या कॉलेजचं सांगते, मी माझं दुःख सांगते.
हा, मी काय म्हणतो, अरे तुम्ही कापा. तो आला का?
आमचं दुःख दुःख चालू आहे. पाव भेटले नाहीत, पावांबद्दल डिस्कशन चालू आहे. भेटले पाव?
नाही ना, आता काय आता करणार आम्ही आता चपाती भाजतोय आता.
वेळ आले का झोमॅटोवर पाव बघतायत आणि बाबा विचारतात झोमॅटोचं दुकान कुठे? इथेच बाजूला गेलेत पाव बघायला आणि ताई पण बघते ऑनलाईन भेटतायत का बघ, कारण का आमच्या इथले 4 बेकऱ्या फिरलं तरी पाव काय भेटले नाहीत. त्यांनी पाव घेऊन आलेत.
पावला.
भाऊजी जरा पाव
ए ब्रेड ब्रेड.
ब्रेड सोबत काय? आज ब्रेड भाजी, पाव भाजी नाही, ब्रेड भाजी खायची.
औषधाची व्यवस्था बाबा.
तयार आहेत का सगळे बोलायला? Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दादा टू you. बार बार चा कार्यक्रम चालू आहे. त्याचा 5वा बर्थडे.
मला पहिल्या बर्थडेला पण एवढे गिफ्ट नव्हते.
Happy birthday.
आईचा फोटो काय?
इथे काम करते. हे केकवाले जास्त छान करू शकतात. सगळेजण इथे बसलेत. तिने केक भरवत सगळ्यांना देतच घेतला आणि मम्मीचा फेवरेट पायनॅपल आला आहे आता, पण मम्मी नाही खाऊ शकत आहे. खायला ब्रेड भाजी सांग. यांचा गोंगाट चालू आहे म्हणून आवाज नाही येणार. कसं आहे? कसं आहे? खायला बसलाय. Bye bye. काय गुंडळा गुंडळ केले मला. काय आलंय परत? पाव आले आहेत खालून आणि एवढे पाव आले ब्रेडचेच पदार्थ त्यात बसलोय
विकायला.
खायला तुम्ही पण. आता कोणते ब्रेड खाल्ले? वेगवेगळ्या कंपनीचे आणले तिथे बघा, ती कंपनीचे ब्रेड आहेत. आता क्वालिटीचा ब्रेड खाल्ला. कसा होता ओमकार आता? इथे ऑफर देते, कोणाला डाळ भात भाजी पाहिजे असेल तर ते पण खाऊ शकतात. ब्रेड भाजी यश ब्रेड दे. निर्वेद ब्रेड देतोय सगळ्यांना. चालू आहे पाव बेस्ट, चपाती बेस्ट, ब्रेड बेस्ट.
करायला चांगलं आहे.
अच्छा.
एका दोन पावाचे एक एक दोन.
सगळीच लोकांनी ऐका, सगळेच बोलतात उद्या पॅटीस आणि गुलाबजामुन तुमचं काम वाढवताय. हा नमू आणि यश चालले आहेत, बाय. खाऊन तर झाले, आता आपण ओमकारचे गिफ्ट बघू, त्याला काय काय भेट. हे आत्ताचे आहेत हं त्याचे.
काय?
पप्पांनी दिलं, बाबांनी दिलाय.
हा वेदिकाने दिलाय.
मध्ये आहे.
हे काय? अरे हे माझं नाही, हे बबलीच आहे.
अरे अरे रॉंग गिफ्ट आलं. कसं वाटलं ओमकार तुझा बर्थडे सेलिब्रेशन, ताईचं सरप्राईज डेकोरेशन, परत ब्रेड भाजी आत्ताची, सगळं कसं होतं?
मस्त, एकदम मजा आली, मजा आली, खूप मजा आली. सरप्राईज एकदम भारी होता.
याची मस्ती तर चालूच राहील. निर्वेद, तुला कसं वाटलं मामाचा बर्थडे?
हॅलो,
काकी बाय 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 सगळ्यांना बाय बाय बाबा, बाय भाऊजी, बाय.
thank you सगळ्यांना. बाय. बाय का.
मी घरी. असं होता आपला आजचा दिवस. ओमकारदाचा बर्थडे बघितलंच तुम्ही. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.